नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh tv nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आजची तारीख आहे एक डिसेंबर, वार रविवार. तुम्हाला आपण आज पारोळ्याचा बाजार दाखवतोय. तर तुमच्या कमेंट्स आल्या होत्या की पारोळ्याचा बाजार दाखवा. तर मित्रांनो, खास करून आपण तुमच्यासाठी या बाजारामध्ये आलेलो आहे. पण बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, बाजार खूप कमी जोडे आलेले आहे. इकडं काही व्यापाऱ्यांच्या जोडे आहे मित्रांनो आणि तिकडे दोन तीन शेतकऱ्यांच्या जोड्या आलेल्या आहे. आता जेवढ्या जोड्या आहे मित्रांनो बाजारामध्ये तेवढ्या आपण तुम्हाला पूर्ण दाखवणार आहोत. काही जोड्यांची किमती आपण विचारणार आहोत, कारण की बाजारामध्ये जोड्या खूप कमी आलेल्या आहे. तर काही मोजक्या एक दोन जोड्यांची ज्या चांगल्या क्वालिटीच्या राहिले मित्रांनो, त्या तुम्हाला त्यांची किंमत आपण सांगणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, जशी तुमची कमेंट्स आपल्याला येत आहे तशी आपण तुम्हाला बाजार दाखवतोय. जर तुम्हाला कुठला नवीन बाजार बघायचा असेल तर तशी कमेंट करत जा, बाजाराचा पूर्ण पत्ता पण सांगत जा मित्रांनो. तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता. आता समोर या व्यापाऱ्यांच्या जोडे आहे. सीझनमध्ये मित्रांनो हा बाजार फुल असा बाजार भरलेला असतो हा. पण सध्या बाजारामध्ये क कमी जोडे आलेले आहे, सीझन नाही मित्रांनो सध्या. आता या काही इकडं व्यापाऱ्यांच्या जोड्या आहे, तिकडं काही एक दोन मोजक्या जोड्या आलेल्या आहे शेतकऱ्यांच्या, त्या पण आपण तुम्हाला दाखवणार आहोत. तर इकडे दोन जोडे आहे मित्रांनो, चांगले जोडे आहे.
ओ भैया, गेट बांध देना, गेट भैया. काय पावडर मारले?
ले बोला देखो.
अरे ऐसा बोलतो तो
ले मामा.
नहीं वैसा बोलता बोले तो लाइन का जो
काळ्या के मंग रहा था.
तो ते ये देख अपन भी बेचने वाले अपने को हजार पाँच सौ मिलने को ना.
जा जा, कितने के लिए था बोल मग.
तू नहीं बोलना, तूने बोल देना, मैंने सुनना.
भाऊ नहीं करना है भैया, दो बातें बोलो वो देख अगले भाई तीस हजार का बैल मांग रहे तुम.
आओ मंगा
किती जाती भैया जोड?
सहा सहा
सहा सहा जाती का?
तू बोल बस.
कोणता माल कच्चे नहीं
तू बोल दिया मैंने, मैं तेरे से कहा, मैंने ऐसा ना ऐसा नहीं करा.
जान दे.
करते है ना भाई.
ये ये इसमें एक है.
बोलते
क्या दिया?
तर मित्रांनो, व्यवहार चालू आहे जोडीचा, आपण तुम्हाला व्यवहार दाखवतो पूर्ण.
क्या ले करता एकच भाऊ नहीं तुम्हारा ऐसा बोल तुम्हारे भाषा.
चल बोल. तो पटरा बाजार नहीं भाऊ रे, तो अपना टाइम लागत यार, तो नहीं विषय.
पटरा तो तू बाजार का
कितने के ले रहा बोल?
बोला.
बोलते हो अभी हजार निकल गए तेरे दे देता मैं.
ओ भाई, व्यापारी तेरे को मिलेगा
दे दे सर ऊपर.
अरे सर ऊपर के मेरे को क्या मिलेंगे?
भैया, बस बदड़े बाकी करने से नहीं.
गोरे भी है ना दादा.
तो करना ही नहीं.
ओय चल बोल कितने के
हेलो.
या ना अरे तू पेट वाला उसका काय को डाला कम नहीं रहा है आज कम काय ना भाऊ तुला कमी नाही मागले असं काय नाही, मजाक नाही घेतली ना.
पेट वाला उसको ये देखो मजा नहीं टाइम नहीं ना.
चल बोल कितने के लिए?
बोला देखो बस.
मजानी दे व्यापारी.
व्यापारी तो भी मैं भी अरे हजार निकल लगा तरी तड़ो दे की गोरे रे दादा.
प्रांजल प्रांजल मन से हाथ मार दे.
अरे पूरे चिप लग जाए ले.
हाँ ना.
क्या बोल,
देखो क्या बोल रहा है, इसको एक रुपया किसको देना नहीं लेना नहीं.
चल बोल कितने के लिए तू बोल बस.
बोला देखो टोकन ऊपर के मार दे आता हजार पाँच सौ के आस मत करो, देता हूँ दे दे.
अरे क्या है नहीं नहीं काही
नहीं नहीं नहीं, ब- ब- बोलने में मजा नहीं फिर.
उसका भी जान दे, तेरा भी जान दे. मेरे को भी पाव रोटी मिलेंगे ऐसा बोलूंगा.
अरे बाजार नाही दादा रे, बाजारात आपण काय बी घेऊन जातो, तो काही विषय नाही ना.
नाही नाही मजा नाही ना.
नाही नाही
आपण आपण काही कलूक नाही दादा, त्याच्यात बोलत नाही नाही बोललो ना मी.
हाँ तू हाँ तू एक शब्द दे बोल पहलवान.
अरे सऱ्यावरच सांगलं ना, काय सांगू अजून?
अरे एक
नाही
नाही नाही
शब्द बोल.
नाही नाही.
नाही
मार देता भावनी करना एक आहे हजार रुपये दिले गोरे.
किती?
दिले
एक्कावन्न हजारला दिलेले आहे का? बरं.
गाडी कुठे झोपून द्या.
पावडर मारला दिले एकाला काम सोडला.
तुला पटी तडे झुक दादा.
अय मोठा
तर मित्रांनो एक्कावन्न हजार व्यवहार झालेला आहे. तुम्हाला व्यवहार दाखवलेला आहे आपण पूर्ण.
अरे रेबिन भी मारू
जोड बघा तुम्ही, एक सारखे होते दोघे बैल.
मारा इसको पावडर मार दादा.
तर मित्रांनो बाजार पूर्ण खाली आहे, जोड्या नाही बाजारामध्ये. इकडे व्यापाऱ्यांच्या जोड्या आहे बस, आणि मग काही शेतकऱ्याच्या दोन तीन जोड्या आलेल्या आहे.
हा हा बराबर बराबर.
एक जोड आलेली मित्रांनो शेतकरीची.
हो काहीच नाही आवरत नाही बाहेरला.
काय किंमत आहे भाऊ? किंमत किती जोडींची?
कोणाचे मालक आले नाही अजून, मालिक आले नाही अजून, मालिक आले नाही म्हणतो अजून.
हा काय मालक आलेले नाही का?
हा येते
कोण गावचे आहे तुम्ही?
कोण आम्ही कोण
मार
नाही नाही मारत नाही काय
मालक आलेले नाही. अजून एक जोडी. अं, ही किती दाती आहे भैया? एक करदाती आहे का? यांची किती किंमत आहे? पासष्ट हजार. चालू आहे सर्व कामाला, पुरी गॅरंटी. तर मित्रांनो जोड बघा तुम्ही, पासष्ट हजार रुपये जोडीची सांगायची किंमत आहे. अं, कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे जोडची. एक सारखे मित्रांनो दोघं बैल बघा तुम्ही फक्त.
ते पण तुमचे का गाडी? ते किती जाती ती?
ते सात हजार.
ते पण सहा सहा जाती. त्यांची किती किंमत आहे?
म्हणजे सत्तर हजार.
त्यांची सत्तर हजार रुपये. तर मित्रांनो एक जोड बघा. तर मित्रांनो बाजारामध्ये जास्त जोड्या आलेल्या नाही. इकडे काही व्यापाऱ्यांच्या जोड्या आहे, अं, शेतकऱ्यांच्या पण तुम्हाला नेहमी जोड्या दाखवत असतो, पण इथं या बाजारामध्ये शेतकऱ्यांच्या जोड्या आलेल्या नाही. त्यामुळे जेवढ्या जोड्या आल्या होत्या तेवढ्या आपण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. इकडं पण एक जोड आहे मित्रांनो, छोटी जोडी, म्हशी बांधून आणलेली आहे त्यांनी. इकडे एक जोडी, समोर एक जोडी मित्रांनो ही. इकडे तरवाडेकडचे व्यापारी त्यांच्या दोन जोड्या आहे. मग इथं शेतकऱ्याच्या जोड्या आलेल्या नाही मित्रांनो, म्हणजे सध्या बाजार भरत नाही, बाजार पडलेले बैलांचे. नाहीतर सीझनमध्ये मित्रांनो हा बाजार एवढा फुल असतो, इथं उभं राहायला जागा राहत नाही, एवढे बैल आलेले असतात या बाजारामध्ये. पण कसं हा सीझन वाईज चालणारा बाजार आहे मित्रांनो पारोळाचा. व्यापाऱ्यांच्या तुम्हाला जोड्या नेहमी पाहायला भेटणार आहे. आता इकडे या समोरची दावण आहे मित्रांनो, राजू शेटची दावण आहे.
हो अरे काही नाही रे, ऊस पडा करायला म्हणून.
तर मित्रांनो खास करून आपण तुमच्यासाठी दोनशे रुपयाचा पेट्रोल खर्च करून या बाजारामध्ये आलेलो आहे. म्हणजे हा बाजार नाही, प्रत्येक बाजारामध्ये माझा खर्च असतो चारशे पाचशे रुपये लागून जातो मला बाजार दाखवण्यासाठी. तर त्यासाठी तुम्हाला सांगतोय, तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब ज्यांनी केलं नसेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जेवढे आपल्या व्हिडिओला लाईक येतात मित्रांनो तेवढं मला एक आनंद होतो, त्यामुळे मग आपण तुम्हाला जास्तीत जास्त बाजार दाखवण्याचा मी प्रयत्न करतो. आता पुढं जसं आता सीझन येईल मित्रांनो तसं आपण तुम्हाला खेतिया, सेंधवाकडचे, राजपूर साईडचे पण तुम्हाला आपण बाजार वगैरे दाखवणार आहोत. आता सीझन नाही, आता जाणार होतो मित्रांनो, पण आता सीझन नाही, आता जाऊन काही उपयोग नाही आहे, कारण की आता शेतकरी जोडी घेणारे कमी आहे, जोडी घेणारे सध्या कमी आहे मित्रांनो, त्यामुळे आपण आता जाऊन काही उपयोग नाही. त्यासाठी आपण तुम्हाला सीझनमध्ये जोड्या दाखवणार आहोत बाजार बाहेरची, जिथून व्यापारी जोड्या खरेदी करतात मित्रांनो तिथले तुम्हाला आपण डायरेक्टचे बाजार दाखवणार आहोत. तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजार बघू शकता मित्रांनो, कमी बाजार भरलेला आहे.
बकासूर कितला खतरनाक आहे.
आता व्यापाऱ्यांचे बैल आहे मित्रांनो, जास्त आपण काही कोणाला किंमत वगैरे विचारली नाही, एक दोन मोजक्या जोड्यांची आपण किंमत तुम्हाला सांगितलेली आहे, कारण की बाजार तसा भरलेला आहे त्यामुळे.